मी आले, माझा मान राखा, पंकजाताई मुंडे यांचे सिंदखेडराजा येथील सभेत जनतेला आवाहन. बुलढाणा सिंदखेडराजा विधानसभा निवडणुकीचे वातावरण आता चांगलेच तापले आहे. 13 नोव्हेंबरला भाजपाच्या राष्ट्रीय महासचिव लोकनेत्या पंकजा मुंडेताई यांची सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्या प्रचारार्थ सभा पार पडली. या सभेला मार्गदर्शन करताना त्यांनी लाडकी बहीण शेतकरी नमो सन्मान योजना विषयी माहिती दिली. या सभेत काय म्हणाल्या पंकजाताई मुंडे ते आपण पाहूया.
मागे गप्पा सारे खाली बसा. तुम्हाला कोणी दिला व्हिडिओ करायचं काम? थांबा जरा, बायकांना बघू द्या. हे पहा, माझ्याकडे फक्त 10 मिनिटे. बोलू का नाही? बोलायचंय ना? बसा तुम्ही, बसायची बसा, काही गरज नाही बोलायची. हे पहा, माझ्या मागे मातृसृष्टी आहे आणि माझ्या समोर छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आहे. मातृसृष्टीमध्ये माझं स्वतःच श्रद्धास्थान, ज्यांच्या चरणाचं दर्शन घेऊन, ज्यांचं चरणाचं दर्शन घेऊन मी पुन्हा संघर्ष यात्रेची सुरुवात केली होती आणि त्यांच्या जवळच गोजीरवाणी शिवरायांची मूर्ती आहे, लहान शिवरायांची. त्या लहान शिवरायांपासून ते अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंतचा त्यांचा प्रवास काय असेल हे मी मनात बसल्या बसल्या इथे विचार करत होते. आज मी इथे आलेली आहे ते महायुतीचे उमेदवार, ज्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे, असे शशिकांतजी खेडेकर यांच्या प्रचारार्थ आलेले आहे. शशिकांतजी खेडेकर माझे सहकारी राहिले 2014 ते 19 आणि मी मंत्री असताना या मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांनी अत्यंत कष्टाने वेळोवेळी पाठपुरावा करून कामं करून घेतलेले आहेत. नदीचं खोलीकरण, रुंदीकरण, गाळ काढणं, जलयुक्त शिवार, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, सगळ्या गोष्टीसाठी मी या सिंदखेड राजाला माझ्यावर प्रेम करणारे इथे लोक आहेत. माझ्या जिजाऊंचं हे गाव आहे. या जिजाऊंचा इथे वावर झालेला आहे. जिजाऊंचं पवित्र वास्तव्य इथे आहे. म्हणून वेळोवेळी विकासाच्यासाठी नेहमी परळी एवढंच प्राधान्य मी सिंदखेड राजाला देखील दिलं.
आज या मतदारसंघामध्ये आताच ज्यांनी मार्गदर्शन केलं, माफ करा, आपल्या मार्गदर्शनाला सारखा व्यत्यय येत होता, कारण तिकडून पायलटचा फोन यायलाय, 4:45ला टेक ऑफ आहे, 4:45ला टेक ऑफ आहे. आता मी इथं आले, ते शशिकांतजी खेडेकरांना निवडून आणण्यासाठी आले, म्हणून जाधव साहेबांचं भाषण थोडं कमी झालं, माफ करा. माझ्या डाव्या बाजूला इथे बसलेत माझे भाऊ सुनील कायंदे. खरं तर जेव्हा जागा सोडण्याचा विषय होता, मी डॉक्टर सुनील कायंदेचं नाव एवढं लावून धरलं होतं, एवढी प्रतिष्ठा केली होती, पण जागा सुटली शिवसेनेला. मी सीएम साहेबांनाही बोलले, मग कळलं राष्ट्रवादीला. त्या कन्फ्युजन मध्ये काय झालं माहित नाही, पण जाऊ द्या, मी लक्षात ठेवेन डॉक्टर, तुमची जबाबदारी कधी ना कधी माझ्या हातात जेव्हा. पण आज तुम्ही स्वतःची निवडणूक समजून खेडेकरांच्या पाठीमागे आपलं, कारण माझा इथे एवढ्या माझ्या माय माऊल्या मोठ्या संख्येने आल्यात, मी सगळ्यांचे नाव मंचावरचे घ्यायचं टाळते, कारण मला जरा हेलिकॉप्टरने जायचं लवकर, पुढे सभा आहे आणि माझ्या भावाची सभा आहे, पुन्हा नाही गेले तर माझी पंचायत होईल. आता एवढ्या माऊल्या, बापरे किती गर्दी बायांची सभेला, बाप तुम्ही एवढ्या दाटीवाटीने रस्त्यावर बसलाय ना, तर केवढी मोठी सभा, तिकडे ते बघा माणसं कशी उभे आहेत रस्त्यावर, कसं रे केवढी गर्दी, इकडे डाव्या हाताला फुल त्या त्या टोकापर्यंत गर्दी, उजव्या हाताला त्या ते पूर्ण भरून, आणि सभेच्या मागेही गर्दी, असली कसली सभा आहे. मग आता एवढी गर्दी झाल्यावर तुम्ही नुसते मला पाहायला आले नसताल, माझं ऐकणार पण असताल. मी तुम्हाला एक सांगते, मी जीवनामध्ये माझ्या बापांनी जे संस्कार केले ते सांगते. त्यांनी सांगितलं कोणत्याही माणसाला कधीही कमी समजायचं नाही. त्यांनी सांगितलं कधीही धर्म आणि जातीच्या जीवावर राजकारण नाही करायचं, वंचितांच्या पीडितांच्या सेवा करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं उभं राहायचं. आज 12 डिसेंबर, 3 जून आणि दसरा मेळावा, एकही असा नव्हता जिथे मी खेडेकरांना पाहिलं नाही मंचावर. एकही मेळावा हा माणूस तेवढ्या गर्दीत धक्का बुक्कीत यायचे आणि माझ्या बाबांच्या समाधीवर डोकं टेकायचे, भगवान बाबांचं दर्शन घ्यायचे आणि माझ्या दसरा मेळाव्यामध्ये जरूर सामील व्हायचे. आज जेव्हा त्यांनी मला बोलावलं, मी तसं नाही येणार, मी आलेली आहे. आणि माझं काही इथं कुणाशी वैर आहे, कुणाला विरोध आहे असं नाही. मला शिंदे साहेबांना एक दिवस द्यायचा होता प्रचाराला आणि तो मी दिवस आजचा दिला आणि त्यामध्ये त्यांनी या सभा लावल्या. मी सिंदखेड राजाच्या सवयीच आहे मला सभा घ्यायची. जाधव साहेबांसाठी आले होते, आता मी शशिकांत खेडेकरांसाठी आले. माझी तुम्हाला एवढी विनंती, हात जोडून मी आलेली आहे, माझा मान ठेवा.
माझा मान ठेवा. मागच्या वेळी मी नव्हते आले, काय मिळालं आपल्याला? मागच्या वेळी आपण नाही मी आले, पण यावेळी मी आलेली आहे आणि अनेक उमेदवार उभे आहेत. असं नाही की तिहेरी रंगतोय. माईकवाल्या कसं बंद केलं? अरे गडबड वाटेल ना लोकांना, लोक समजतील दुसऱ्या पक्षाचा माणूस बसलाय.